जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा. पहा ना, अगदी आपण जन्माचे साथी आहोत असं एकमेकाला आपण बोलत असतो. मग नातेवाईक असू दे, शेजारी असू दे, कोणीही असू दे. पण पहा, केवळ 4 दिवस तुम्ही यांच्यापासून लांब जाऊन पहा, तुम्हाला जाणवेल लोक स्वार्थी आहेत. स्वार्थासाठीच फक्त ते आपली आठवण काढतात आणि स्वार्थ संपला की विसरून जातात. आजच्या या युगामध्ये आपण माझं माझं म्हणून सगळ्यांना अगदी कवटाळत राहतो, सगळ्यांना आपण अगदी आपलं करत राहतो, पण आपणाला कळायला खूप उशीर झालेला असतो. ज्याला आपण माझं माझं म्हणतो ते माझं नव्हतंच मुळी. कारण इथं वेळ आणि तुम्ही पैसा दिलात ना तर सगळे तुमच्यासाठी किंवा तुम्ही सगळ्यांसाठी चांगले आहात, नाही तर तुम्हाला कोणीसुद्धा विचारणार नाही. म्हणजेच हे युग स्वार्थाचं झालं आहे. जर तुम्ही एखाद्याच्या मदतीला धावला, एखाद्याचा कार्यक्रम असेल तिथं तुम्ही गेलात, त्यांना मदत केलात, मग आर्थिक असू दे किंवा शारीरिक असू दे, एखाद्याचं लग्न समारंभ असेल तिथं गेलात, तिथं तुम्ही त्यांना घरी काम करू लागलात तर तुम्ही चांगले आहात. म्हणजे आपण जर सहकार्य केलं तरच चांगले आहोत, नाही तर चांगले नाहीत. म्हणजे पहा, जग हे स्वार्थाचं आहे, स्वार्थानेच भरलेलं आहे. इथं असं म्हटलं जातं, पैसा पैसा श्रेष्ठ असतो. म्हणजे नात्यामध्ये सुद्धा आता पैसा आड येत आहे. पैसा असेल तरच नातं श्रेष्ठ, नाही तर मग त्याला किंमत नसते. जो अगदी श्रीमंत आहे त्याच्या घरी जातात माणसं आणि गरीब आहे त्याच्याकडे कोणी जात नाही आहे. साधं उदाहरण घ्या, भावाने जर ओवाळणी टाकली पैशाची भरपूर तर तो भाऊ चांगला, ओवाळणी नाही दिली तर तो भाऊ चांगला नाही आहे. म्हणजे पहा ना, आपल्या घरी पाहुणा आला, आपण त्याचा आदर सत्कार अगदी चांगला केला तर आपण चांगले, आणि थोडी कुठं कमतरता राहिली तर आपण चांगले नाही आहेत. म्हणजे पहा, आपण एवढं सगळं करतो सगळ्यांसाठी, पण शेवटी याचं जे आउटपुट काय निघतं, काहीच निघत नाही आहे. तुम्ही सगळं केलेलं हे विसरून जातात आणि एखादी जर तुमची चूक झाली असेल तर तेवढीच चूक धरून बसतात. मग आजपर्यंत केलेलं सगळं कुठं जातं? ते गंगेला मिळतं, गंगेत मिसळून जातं. म्हणजे माणसं रोज नव्याने घडत असतात आणि रोज नव्याने त्यांना नवीन काहीतरी हवं असतं. पण आपल्याला असं वाटतं आपण भरपूर काही कोणासाठी केलेलं आहे, त्यामुळे मला आता सगळे जे नवीन येणार आहेत ते नव्याने चांगले भेटतील. पण असं नसतंच, मुळीच नसतं. कारण आजकाल स्वार्थी प्रवृत्ती ही वाढत चाललेली आहे. आपण सहज म्हणतो, आधुनिक काळ आहे, जमाना बदल गया आहे. पण जमाना बदलला त्याबरोबर नातीसुद्धा बदलली, त्यामुळे त्यांचे विचारही बदलले, त्यांच्या भावभावनासुद्धा बदलल्या आणि त्यामुळं साहजिकच परकेपणा राहिला. इथं ओलावा जो असतो ना, तो ओलावा टिकूनच राहत नाही आहे. ओलावा केव्हाच निघून गेलेला असतो. मायेचा, जिव्हाळ्याचा, आत्मीयतेचा ओलावा नष्ट झालेला असतो. आणि हे का होतं? तर आजच्या युगात लोक स्वार्थी बनलेली आहेत. आपण केवळ दिवस रात्र सगळ्यांना कवटाळत राहतो, पण एका टप्प्यावर, एका क्षणाला आपल्याला कळतं की आपलं आपलं म्हणावं असं इथं कोणीच नाही. आपलं शुभचिंतक, आपलं हितचिंतक आज इथं तुम्हाला कोणी दिसणार नाही आहे. मग ज्यांना आपण कवटाळतो माझं माझं म्हणून, खरंच ते शुभचिंतक असतात का हो? मुळीच नाही. तुमच्यासमोर जरी असले तरी ते माघारी तुमचे शुभचिंतक मुळीच नसतात, वाईट चिंतक असतात ते. वरवर आपणाला दाखवतात भाव चेहऱ्यावर चांगले, पण ते तसे नसतातच मुळीच. आणि हे कळतं तेव्हा आपण वयाची बरीच वर्ष एका टप्प्यावर आलेलो असतो आणि मग आपण केवळ आणि केवळ विचारच करतो आणि चला असू दे म्हणून सोडून देतो. आणि हे सोडून देणंही गरजेचं आहे बरं का. एवढं सगळं घडल्यानंतर चला हे असंच असतं असं म्हणून सोडून द्यायचं असतं आणि पुढे वाटचाल करायची असते. कारण अपेक्षा ठेवली की अपेक्षाभंग हा होतोच. त्यामुळे कोणतीही कोणाकडून अपेक्षा कधीच ठेवायची नाही आहे. हे असंच असणार आहे असं म्हणून एक स्माईल देऊन पुढे निघून जायचं आहे. म्हणजे पहा, तुम्ही आनंदी राहाल, प्रसन्न राहाल आणि उत्साही राहाल. विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत हे असं बरंच घडत असतं. त्यामुळे खास करून स्त्रियांना सांगणं आहे, चला हे असंच असणार आहे, असंच असेल असं म्हणून एक स्माईल देऊन सोडून द्या आणि पुढे चालत राहा. कसे वाटले विचार अवश्य सांगा. आणि हो, व्हिडिओला हाईप करायला विसरू नका बरं का. व्हिडिओला लाईक करा असं सांगितलं जात होतं, शेअर करा, पण आज सांगत आहे व्हिडिओला तुम्ही हाईप जरूर करा. हाईप कसं करायचं? हाईप करत असताना लाईक करा. लाईक केलं की हाईप येतो उजव्या बाजूला, त्याला टच करा. टच केल्यानंतर खाली गुण येतात, त्याच्यावर टच करा, गुण मिळून जातील. धन्यवाद.